Brought you by Independence. कण कण में स्वाद, कण कण में भारत.
दोन टेंडर, दोनच हिशेब तुम्हाला देतो, लय फार वेळ भाषण करणं योग्य नाही. तिकडं जालन्यावरून नांदेडला जाणारा एक रस्ता, अकरा हजार कोटी रुपयाची एस्टिमेट, एस्टिमेट त्यांनीच केलेलं आहे, अकरा हजार कोटीचे एस्टिमेट आहे, टेंडर जायला लागले पंधरा हजार कोटी रुपये. एका किलोमीटरला किलोमीटरला खर्च येतोय त्र्याऐंशी कोटी रुपये. अरे बापरे, आत्ता म्हणतोय, आता पुढचं सांगतो. अलिबागचे जयंत पाटील इथं बसलेत, तुमची काय मागणी होती का हो? डायरेक्ट आम्हाला याला वसई विरारला पोचायचंय, तिकडची तर काय मतं तुम्हाला पडली नाहीत. वसई विरारला पोचायला शहाण्णव किलोमीटरचा कॉरिडॉर बांधणार आहेत, वीस हजार कोटी एस्टिमेटेड कॉस्ट, सव्वीस हजार कोटीला टेंडर चाललेलं आहे. एका किलोमीटरचा खर्च फार नाही, दोनशे त्र्याहत्तर कोटी रुपये. चंद्रावर जायला काहीतरी तीन लाख पंच्याऐंशी हजार किलोमीटरवर चंद्र आहे. उद्धवजी, नाना पटोलेंना माहित असेल चंद्र किती लांब आहे ते. त्या ठिकाणी चांद्रयान गेलं आपलं, चांद्रयान तीन, फक्त सहाशे कोटीला. पण जयंत पाटलांच्या वर्सेवावरून भाई ठाकूरच्या गावाला जायला, म्हणजे अलिबाग टू विरार वसईला जायला तीन किलोमीटर जरी तुम्ही गेला तरी सहाशे कोटी संपले. या राज्यात काय चाललंय? लोकसभेला पाऊस पडला पैशाचा, या महाराष्ट्रातल्या बहादर कार्यकर्त्यांनी आणि जनतेने त्याला तोंड दिलं, म्हणून महाराष्ट्रामध्ये एकतीस पेक्षा जास्त जागा, आमच्या दोन तीन जागा थोडेसे उमेदवार इकडे तिकडे झाले असते, सातारची जागा आल्याच जमा आहे अशी तू त्या पिपाणीलाच आमचे सदतीस हजार मतं गेली, पस्तीस हजाराने आमची सीट पडली. सांगण्याचा मुद्दा हा, मुंबईत मुंबईत तर सीट चोरली.